तर नमस्कार मित्रांनो, आपल्या नवीन ब्लॉगमध्ये स स्वागत आहे. सकाळी सहा वाजलेलं आहे, तर आता चहा प्यायला जायचं आहे. बघा.
बघा, अवश्य बघा.
बघा, नवरा आहे ते.
अवश्य बघा.
सुंदर सकाळ, शुभ सकाळ. बघा, बघू शकता किड्यांचा किरकिराट, पक्ष्यांचा किरकिराट.
आता लग्न मोबाईल.
थोडासा अंधेरा.
आता दादराचं काम नाही, नाही तर साले घरापाचे जरा अं, दिसू घाले नाही या स्थानात.
कंक्रीटचा रस्ता, बाजूला गवत, झाडे वगैरे बघू शकता.
लवकर सासरा पाय बढिया संधी.
इकडं आपुलकी आहे.
बढिया जीव सुखात जाते नाही.
लाईट अजून चालूच आहे.
पाहिला ना, काही टेन्शन नाही राहत. तुला भेटतेच आहे ना तू बिनशेवक्या. एक आमच्या गावापाशी होता रे बिनशेवक्या.
बघा असं. किचन, तिकडे पुढे किचन आहे.
मग दारूचा शेक लागून गेला त्याने. आता सोडली वाटते का ना ती म्हणतात.
बघू शकता इकडे.
बघा, अवश्य बघा.
आपला व्हिडिओ आवडल्यास मित्रांनो, आपल्या व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. आपल्याला नम्र विनंती. मी संदीप चव्हाण, पलूस, महाराष्ट्र, आनंदवन. बघू शकता. दिसतंय का मागलं? मागं दिसतंय का? गवत आहे मित्रांनो. मला इकडं मित्रांनो असं शेवग्या झाड आहे, मुगण्याच्या शेंगा, याची वगैरे पण भाजी केली जाते. शेवगा ह्याचा खूप यात गुणधर्म असतात शेवग्या शेंगामध्ये. तर शेंगा नाही त्याला. इकडं आहे सोलार मित्रांनो. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास आपल्याला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, नमस्कार, गुड मॉर्निंग.